नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या YouTube channel Risingstar Parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुट पालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुट पालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता कुक्कुट पालनात असा करा बी नऊशे चार या स्प्रेचा वापर. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता कुक्कुटपालनामध्ये असा करा बी नाईन झिरो फोर या स्प्रेचा वापर. मग बी नाईन झिरो फोर या स्प्रेचा वापर कुक्कुटपालनात का करावा? बी नाईन झिरो फोर या स्प्रेचा वापर कुक्कुटपालनात कधी करावा आणि बी नाईन झिरो फोर या स्प्रेचा वापर कुक्कुटपालनात कसा आणि किती करावा? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून जर आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कुक्कुटपालनामध्ये असा करा बी नाईन झिरो फोर या स्प्रेचा वापर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता कुक्कुटपालनात असा करा बी नाईन झिरो फोर या स्प्रेचा वापर. मग बी नाईन झिरो फोर हा स्प्रे काय आहे, याचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा आणि आता या स्प्रेचा वापर करण्याची आवश्यकता काय आहे, हे सगळं सगळं आपल्याला बघायचं आहे. पण तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आपल्या सर्वांना गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि हे गावरान कुक्कुटपालन करत असताना या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. जर तुम्हालाही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण या ठिकाणी आमच्या म्हणजे Risingstar parbhaniच्या असणाऱ्या ट्रेनिंग सेशन सोबत जॉईन होऊ शकता. होय मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सोबत आता आपण जॉईन होऊ शकतात, ते देखील अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये. याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य केलं जाणार आहे. याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी आधुनिक तंत्रांचा वापर, याच्यामध्ये कोंबडीचं व पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण करण्याबद्दलची यथोचित माहिती, त्याचबरोबर मित्रांनो कोंबडीवर आजार येण्या अगोदरची माहिती, कोंबडीवर आजार आल्यानंतर कोणता औषध द्यायचं याची माहिती, आधुनिक तंत्रांचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार करणं आणि तयार झालेल्या कोंबडीला, कोंबड्याला, पिल्ल्यांना आणि अंड्यांना यथोचित मार्केट मिळवून देण्यासाठी एक प्रामाणिक प्रयत्न. तर हे सगळं कशामुळे घडणार आहे मित्रांनो, तर आपण जर Risingstar parbhaniच्या ट्रेनिंग प्रोग्राम सोबत जॉईन झाले तर. आणि या ट्रेनिंग प्रोग्राम सोबत जॉईन होणं फार इझी आहे मित्रांनो. याच्यामध्ये माहिती कशी मिळते, दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सरांना तुम्ही कोणताही क्वेश्चन प्रश्न विचारू शकतात. चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करून इथं तुम्ही कॉल केला की मित्रांनो तात्काळ तुम्हाला या ठिकाणी उत्तर दिलं जाणार आहे दुपारी तीन ते आठच्या दरम्यान. नंबर लक्षात घ्या, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आणि त्याचबरोबर मित्रांनो दर रविवारी सात ते नऊ माझं सेशन असते, त्यात पहिल्यांदा लेक्चर, त्यानंतर वेदर बुलेटिन म्हणजे पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याची माहिती व या वातावरणामध्ये कोंबड्यांची कशी काळजी घ्यायची याबद्दल मार्गदर्शन. आणि सरते शेवटी मित्रांनो प्रश्न आणि उत्तर, ज्यामुळे तुमच्या मनात एकही प्रश्न या ठिकाणी शिल्लक राहणार नाही.
तर मला सांगा, एवढं केल्यावरती या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कोणी वंचित करू शकणार आहे का? तर अजिबात नाही. म्हणून मित्रांनो, तुमची इच्छा असेल या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याची तर तुम्हाला उचित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हे उचित मार्गदर्शन आम्ही तुम्हाला प्रदान करणार या ठिकाणी Risingstar parbhaniच्या ट्रेनिंग प्रोग्रामद्वारे. जर तुम्हालाही मार्गदर्शन प्राप्त करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर चला मित्रांनो, मूळ मुद्द्यावरती वापस येऊयात की बाबा बी नाईन झिरो फोरचा स्प्रे म्हणजे काय. तर बघा मित्रांनो, वातावरण दर दिवशी बदलाले. इथून चार पाच वर्षापूर्वी वातावरण एवढं बदलत नव्हतं, पण आता काय झाले, उन्हाळ्यात ढगाळ वातावरण आले आणि पावसाळ्यामध्ये ऊन पडायले, हिवाळ्यामध्ये आपल्याला पाऊस दिसायला. म्हणजे आपल्या वातावरणाला काही त्या ठिकाणी सोयर सुतक राहिलं नाही. म्हणजे उन्हाळ्यात पावसाळा, पावसाळ्यात उन्हाळा, हिवाळ्यात पावसाळा, काही पण व्हायले, पण हे वातावरण आपल्या कोंबडीला ऍडजस्ट होत नाही ना हो. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? आपण लासोटा देतो, गंभोरा देतो, आर टू बी सगळं देतो, पण ज्या शेडमध्ये कोंबड्या राहतात त्या शेडमध्ये बॅक्टेरियाचं इन्फेक्शन येऊच नाही, व्हायरल इन्फेक्शन येऊच नाही. म्हणून आपल्याला या ठिकाणी निर्जंतुकीकरणाचा स्प्रे वापरावा लागतो. आणि हा स्प्रे म्हणजे बी नाईन झिरो फोरचा स्प्रे. आता बी नाईन झिरो फोरचा स्प्रे कार्सोलिनचा पण आहे, पण पूर्ण भारतामध्ये जर आपण भ्रमण केलं, विचार केला तर सर्व कुक्कुटपालक बांधव जास्त करून बी नाईन झिरो फोर या स्प्रेचा वापर करतात, कारण याची कार्यक्षमता फार भारी आहे मित्रांनो आणि याचा रिझल्ट खूप चांगला येतो. आता हा स्प्रे किती प्रमाणात वापरायचा ते पहिले सांगतो. तर बी नाईन झिरो फोर हा जो स्प्रे मित्रांनो, एक लिटर पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चार एम एल टाकायचं. जर लिक्विडमध्ये असेल, पावडरमध्ये मिळाल तर चार ग्राम टाका, काही अडचण नाही. मग त्या मिश्रणाला एकत्र करायचं मित्रांनो, स्प्रे करून घ्यायचा. आता स्प्रे कधी करावा तर माझं मत आहे स्प्रे हा दुपारच्या वेळी करावा. कशामुळे करावा तर बघा, दुपारच्या वेळी आता आपल्या फार्ममध्ये पक्षी असताना करावा का नसताना करावा, तर असताना केला तरी चालतो, नसताना केला तरी चालतो, याचा काही साईड इफेक्ट होत नाही. तर मग अशा परिस्थितीमध्ये दुपारच्या वेळी पक्षी जर आपण स्प्रे केल्यानंतर भिजला तर त्या ठिकाणी पक्षाला कोरडा व्हायला थोडा अवधी मिळायला पाहिजे, म्हणून दुपारच्या वेळी अकरा ते तीनच्या दरम्यान तुम्ही स्प्रे केला तर खूप भारी होऊन जाईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा मित्रांनो की हा स्प्रे हा स्प्रे किती दिवसानंतर करावा, तर मित्रांनो हा स्प्रे आपण पंधरा दिवसातून एकदा केला तरी काय हरकत नाही. पण आपल्याला वाटते की बाबा चला आजूबाजूच्या परिसरामध्ये थोडी रोगराई जास्त आली ना, तर अशा परिस्थितीत आठ दिवसामध्ये एकदा स्प्रे करायला हरकत नाही. आणि खूप काय महागडी वगैरे बॉटल नाही मित्रांनो, म्हणून मला वाटतं की आपण निर्जंतुकीकरणाचा स्प्रे दर आठ दिवसाला एकदा वापरावा. एका लिटरमध्ये चार एम एल किंवा एका लिटरमध्ये चार ग्राम. आणि लक्षात घ्या, देण्याची काही विशेष पद्धत नाहीये मित्रांनो, फक्त याचा चांगला परिणाम व्हावा म्हणून काय करायचंय, प्रमाण योग्य घ्यायचं आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, रोगराईला टाळायचा असेल तर शेड आपला चांगला ठेवावा लागेल. शेड जेवढा कोरडा आणि शेड जेवढा जंतुमुक्त असेल ना तेवढा आपल्याला उत्पादन जास्त मिळू शकते.
म्हणून आपल्याला या ठिकाणी काय करायचंय मित्रांनो की निर्जंतुकीकरणाचा स्प्रे बी नाईन झिरो फोर हा दर आठ दिवसाला एकदा वापरायचा आहे. जर आपण आठवड्यातून एकदा बी नाईन झिरो फोर या स्प्रेचा वापर केला तर आपल्या कोंबड्यांवरती जे आजार येऊ शकतात त्यांची तीव्रता ऐंशी ते नव्वद टक्के कमी करण्यात आपण यशस्वी होऊ शकतो. आता हे सगळं झालं मित्रांनो या स्प्रेबद्दल. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट की या स्प्रेचा वापर कसा करावा, सगळं सगळं आपल्याला कळालं. पण हा स्प्रे आपण केला, हा स्प्रे जर खाद्यावरती पडला तर त्याचा दुष्परिणाम होतो का? तर माझं मत आहे फीडर काढून टाका आणि धानाच्या तुशीमध्ये काही खाद्य असेल त्याच्यावर पडला, ते खाद्य जर कोंबड्यांनी अथवा पिल्लांनी खाल्ले तर काही साईड इफेक्ट होत नाही. पण माझं काय मत आहे की आपण विषाची परीक्षा घ्यायची नाही आणि फीडर त्याच्यामुळे आपल्याला काढून ठेवायचे आहेत. तर यामुळे लक्षात घ्या मित्रांनो की आजकाल काय झाले, वातावरण खूप मोठ्या प्रमाणात बदलाले. बदलत्या वातावरणामध्ये कोंबडीला हे वातावरण सूट होत नाही कधी कधी आणि मग बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. म्हणून मित्रांनो माझ्या कुक्कुटपालक बांधवांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो. तुमचं बऱ्याच दिवसापासून म्हणणं होतं की सर एक व्हिडिओ स्प्रेबद्दल असावा बी नाईन झिरो फोरबद्दल, तर आजचा हा व्हिडिओ बी नाईन झिरो फोरबद्दल होता, ज्याच्यामध्ये मी समजून सांगण्याचा एक प्रयत्न केला की बाबा बी नाईन झिरो फोरचा स्प्रे कधी किती कसा वापरावा आणि हा वापरल्यानं काय फायदा होतो, तर रोग ऐंशी ते नव्वद टक्के कमी येत असतात. मग आतापर्यंत आपण बी नाईन झिरो फोरचा स्प्रे वापरलाय अथवा नाही, जरा मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा बरं. आणि सोबतच मित्रांनो तुम्हाला मार्गदर्शन हवंय, तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा, तर या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे का नाही पाहिजे. मग या छोट्या मोठ्या गोष्टी माहीत करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन सेशनमध्ये जॉईन व्हावं लागेल, ते पण किती मित्रांनो पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती. मला सांगा या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा तर मग पाच एकशे रुपये गेले तर काय वाईट आहे का? अजिबात नाही, पण होणारं नुकसान तर टाळता येईल ना. मग यासाठी काय करायचं मित्रांनो, ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. रजिस्ट्रेशन करण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. इथं संपर्क केला की लखन सर फोन उचलतील, फोन उचलला की त्यांना सांगा आम्हाला जॉईन व्हायचंय सरांच्या ट्रेनिंग सेशनमध्ये. मग ते काय सांगतील, हा सरांचा फोनपे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ याच्यावरती तुम्ही पाचशे रुपये टाकून द्या आणि व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड आणि एक स्क्रीनशॉट पाठवला की तुमचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी तात्काळ करून घेण्यात येईल. मार्केटिंगमध्ये सगळ्याला मदत पाहिजे मित्रांनो. तुम्ही काय केले, तुमची ही चिंता आधीच दूर करून टाकण्याचा प्रयत्न केला. काय केले, छत्तीस जिल्ह्यात छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेत. या ग्रुपमध्ये तुम्ही मोफत सामील होऊ शकतात बरं काय. मोफत सामील होण्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे की चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायचा, नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतलं जाईल, ज्यामुळे तुम्हाला भविष्यात उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळण्यासाठीचं एक मार्केटिंगचं असणारं महत्त्वाचं स्थान त्या मिळेल त्या ठिकाणी मिळेल, ज्यामुळे मित्रांनो तुमची चिंता या ठिकाणी होईल दूर.
तर आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत आणि कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंकला शेअर करा. आणि त्याचबरोबर आपलं सबस्क्राईब राहिलं असेल तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं घरातील सदस्य मानत असाल तर घ्या ना सबस्क्राईब करून. त्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar Parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.